तुम्ही कुठेतरी फिरायला जाता, मस्तपैकी फॅमिलीसोबत एन्जॉय करत असता आणि अचानक कुठून तरी गोळ्यांचा आवाज येतो आणि क्षणात आनंद हा दुःखामध्ये आणि कल्लोळामध्ये बदलून जातो. हे चित्र घडलंय ते काश्मीरमधल्या pahalgam इथं. हजारो कुटुंब आपल्या मुलांसोबत, नवरा कोण नवऱ्यासोबत होतं, कोण मुलांसोबत, कोण नवविवाहित होते, हे सर्वजण तिथं फिरायला गेले होते. मात्र अतिरेक्यांनी केलेल्या हल्ल्यानंतर आता तिथं स्मशान शांतता पसरलेली आहे. आणि याच काश्मीरमध्ये त्याच भागामध्ये फिरायला गेलेल्या होत्या त्या पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या rupali patil. ताई, जसं म्हणलं की बाबा एक पाच मिनिटापूर्वी तुम्ही कुठेतरी एन्जॉय करत असता, फॅमिलीसोबत फोटो काढत असता, काही लोक येतात, दहशतवादी हल्ला करतात आणि क्षणार्धात रक्त सगळीकडे पडतं आणि जो हास्य असतं ते रडण्यामध्ये बदलतं. हे तू तिथून जवळून अनुभवलंय. काय नेमकं घडलं काश्मीरमध्ये असताना?
भयान म्हणजे काश्मीरचा स्वर्ग हा सुरक्षित आहे. एक दोन तीन वर्षापासून आपल्याला ती भावना सगळ्यांना आली. तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर त्याच्या आधी एक कोटी पर्यटक जायचे, परंतु तीनशे सत्तर कलम हटवल्यानंतर आणि तिथल्या काश्मीरी म्हणजे मुसलमान काश्मीरी लोकांना भारतीय असल्याचा जगण्याचा जो काही मोदी साहेबांनी एक त्यांना जीवनदान म्हणा किंवा एक माणूस म्हणून जगण्याचं हे दिलं, त्यातनं पर्यटन वाढायला लागले. म्हणजे काश्मीरी मुसलमान हे दहशतवाद अतिरेक्याकडे न जाता हे जरी कमी शिक्षण असेल तरी ते उदरनिर्वाहाकडे गेले, ते टेक्नॉलॉजीकडे गेले. म्हणजे त्यांच्याकडे जे काही निसर्ग आहे त्या निसर्गाचा वापर आपल्या उत्पन्नाशी कसा करायचा हे त्या काश्मीरी लोकांना कळल्यामुळे ते त्या ह्याच्यामध्ये उतरले. म्हणजे आठवी नववीतला पोरगा सुद्धा त्यांचा घोडा घेऊन येतो, त्या घोड्याला ट्रेन करायला काय मालक जे सांगेल त्या पद्धतीने तो करतो आणि खालनं सोळा किलोमीटर वर घेऊन जायचं pahalgamला, पूर्ण निसर्गरम्य म्हणजे पूर्ण दाट जंगल की घोड्याचा कुठं पाय अडकतो, घोडा कुठं पाण्यातनं आपल्याला वर नेतो. पण त्या वरती म्हणजे त्या झिरो टेम्परेचरला मी तिथं जाऊन आलेली आहे, तिथे पन्नास रुपयाची मॅगी तीनशे रुपये, साहजिकच आहे, एवढ्या खालनं हे केलं त्यामुळे तो किमतीचा आहे नाही, परंतु हे सगळं अनुभवायला पर्यटन आवर्जून जातात. आणि अशावेळी अचानकपणे कोणते तरी नराधम येऊन जाणीवपूर्वक काही संबंध नसताना निष्पाप पर्यटकांना मारतात, म्हणजे समोर मृत्यूच ना. आणि त्यांना मेसेज द्यायचा आहे मोदी सरकारला की तुम्ही आमची लोक तुमच्याकडं वळवलेली आहेत किंवा त्यांना तुम्ही शहाणं केलेलं आहे, मग त्यांना ती दहशत द्यायची होती, म्हणून मला वाटतं हा हल्ला झाला. कारण का pahalgamलाच फक्त वरती फोर्स नव्हती, म्हणजे डिफेन्स नव्हती, नाही तर सोनमार्गला आहे, तुम्हाला सांगते गंडोलाला आहे, वरती बर्फात चौदा हजार उंचीवर टेंट आहेत आणि आपले शिपाई आहेत तिथे, त्याच्यामुळे कुणाची हिंमत होत नाही. म्हणजे काही अतिरेकींना मी सांगते जात धर्म नसतोच, परंतु काही त्यातली जी नालायक लोक आहेत ती जाणीवपूर्वक करत असतात. मग ह्यांनी हे मोदी सरकारला चेतावणी देण्यासाठी मोदी सरकारांची लोक म्हणजे पर्यटक जनता पर्यटक मारले, त्याचं उत्तर त्यांना करारा द्यावंच लागणार.
उत्तर मिळेल, मात्र ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस तू कुठं होती आणि पहिली बातमी कळल्यानंतर पहिली रिॲक्शन काय होती? कारण की फॅमिली पण सोबत होती.
ही घटना घडल्यानंतर मी नव्वद किलोमीटरवर गेट गंडोलाला होते. हा प्रकार घडलाय दीड दीड ते अडीचच्या दरम्यान, परंतु आम्हाला कळला तीन सव्वा तीनला. तेव्हा आम्हाला गंडोल्यावरनं वरनं सगळ्यांना मिलिटरी खाली आणत होती सुखरूपपणे आणि सुखरूपपणे जाण्याचं सोय करत होती. आणि खाली उतरल्यावर काश्मीरी लोकांनी सांगितलं की असं असं झालेलं आहे. मग त्या लोकांनी सांगितलेलं. तुम्ही बघितलं असेल की ज्या पर्यटनाला मारलं, म्हणजे आमच्या पुण्यातल्या पर्यटनाला आमचे ते गणबोटे किंवा जगदाळे भाऊ आहेत त्यांना मारलं, त्यावेळी एक काश्मीरच मुसलमान त्यांच्यावर बंदूक हिसकून घ्यायला गेले की तुम्ही नाही, तू हे आपले पाहुणे आहेत, आपण नाही म्हणजे आपल्या ह्याच्या धर्मात नाही चालत. तर त्या अतिरेकांनी त्या मुसलमान काश्मीरला पण मारून टाकलेलं. त्यांना धर्माशी काही घेणं देणं नाही, त्यांना गुन्हेगारी आणि ती विकृती जी लोक आता त्यांना त्यांचं असं असेल की ही आमची लोक आहेत आणि ही आमची लोक मोदी साहेबांसोबत आहे, स्वतःला भारतीय म्हणतायत, सुधारतायत, शिकतायत, उत्पन्न निर्माण करतायत, त्याला कुठेतरी त्यांना तो छेद द्यायचा असेल म्हणून हे कृत्य केलेलं आहे. परंतु ह्या कृत्याला त्या नराधमांना त्याच ठिकाणी आणून व्हिडिओ शूटिंगमध्ये गोळ्या घालणं गरजेचं आहे. तर या निष्पाप पर्यटकांना भावपूर्वक श्रद्धांजली मिळेल. आणि आता तर तुम्हाला सांगते काश्मीरचा उदरनिर्वाह संपला, वर्ष म्हणजे तिथलीच लोक म्हणले हम बर्बाद हो गए. या या अतिरेकींच्या या प्रकारामुळे आम्ही आमच्या कुटुंबासह जिवंतपणे संपलेलो आहोत, दी एंड. आणि म्हणूनच ही लोक सगळी काश्मीरी लोक रस्त्यावर उतरली, कडकडीत बंद पाळला. आणि तुम्हाला सांगते जिथे जिथे पर्यटक आहे, आमच्या पक्षाचे युथ प्रेसिडेंट आहे आरिफ म्हणून आहे, मुना मुमाजी म्हणून आहेत, हे त्या त्यांच्याकडे जायचे, त्यांना आधार द्यायचे, माझ्यापर्यंत घेऊन यायचे. असे अनेक काश्मीरी मुसलमानांनी पर्यटकांना जपलं, आधार दिला, स्वतःच्या घरात आश्रय दिला. ही फार मोठी गोष्ट आहे. त्यांना भीती नाही का की आपण समजा हिंदूंना आश्रय दिलाय आपल्याला पण गोळ्या मिळणार आहेत?
जर असा प्रकार असता तर. सोशल मीडियाचं सोडून दे, सोशल मीडियाच्या किती लोक तिथं होती, तिथे जे होते ना त्यांना विचारा ना.
तो तू तिथं तुम्ही तिथं होताय त्या हॉटेलमधला एक व्हिडिओ पण तुम्ही प्रसारित केला होता की तिथला जो ड्रायव्हर आहे तो स्वतः रडतोय. काय नेमकी काय घडलं होतं की तो एवढ्या पद्धतीने?
त्या त्या आदिल म्हणून आहे, नाशिकचे जे रमेश पालवे आणि उत्तम आव्हाड आहेत त्यांचा तो टुरिस्ट मॅनेज पर्सन होता. आणि जेव्हा ही घटना घडल्यावर तो त्याच्या घरी घेऊन गेला. त्यांनी नुकतीच आत्ता गाडी घेतलेली आहे. म्हणजे या पर्यटनाच्या जीवावर किंवा त्या नियोजनावर प्रत्येक काश्मीरी लोकांनी स्वतःचं भविष्याचं किंवा स्वतःच्या कष्टाचं प्लॅनिंग केलं, गाड्या घेतल्या आहेत, बहिणींची लग्न आहेत, शिक्ष त्यांची काही शिक्षण किंवा अजून काही बाकीच्या सो गोष्टी ज्या आपण आपल्या कुटुंबासाठी करतो त्या त्या त्यांनी केलेल्या होत्या, त्या सगळ्या पाण्यात गेल्या. हल्ला झाल्यानंतर दोन रुपयेही कमाई नाही. उलट काश्मीरी लोकांना लोकांनी जेवण देणं, सांभाळणं, आधार देणं दिले. आता सगळं श्रीनगर रिकामं, आज अर्धी लोक आली, काही उद्या परवामध्ये येतील, म्हणजे दोन दिवसामध्ये तिथं पर्यटक कुणी राहणार नाही. काश्मीरची लोक करणार काय? त्यांचा हप्ता जाणार कसा? त्यांचं पोट भागणार कसं? त्यांचे बूट भाड्याने घेणार कोण? त्यांच्या घोड्यावर कोण बसणार? त्या घोड्याला लागणारा खाना पचोरा स्वतःला लागणारं दे मिळणार कसं? म्हणजे बेकारी. काश्मीरचा या स्वर्गाचा या अतिरेकींनी च्याच याच्यामुळे दी एंडच. त्यांना त्यांचं मरण दिसतं ना, नरक यातना दिसत आहेत. हे त्यांनी आम्हाला बोलून दाखवलेले. पण आम्ही जरी ऐकून घेतलं तरी आम्ही आमचा जीव वाचून पहिलं बाहेर पडणार. आम्ही फक्त हळहळ व्यक्त करू शकतो. आणि म्हणून तो ओक्साबोक्शी प्रचंड रडत होता.
एकतर तिकडे रेंज नसते किंवा काही घटना घडल्यानंतर सगळे फोन यायला चालू झाले असेल, सगळ्या गोष्टी होत्या, ते परिस्थिती आणि मुलं सोबत होती, परिस्थिती हाताळणं किती अवघड झालं.
प्रचंड अवघड होतं. मला फक्त ना माझी लेकरं सोबत होती म्हणून टेन्शन होतं. परंतु त्या हॉटेलमध्ये गेल्यानंतर नाशिकच्या पालवे आव्हाड भेटले, अहमदाबादचे मनोज प्रजापती भेटले, शिवकुमार म्हणून एक कर्नाटकचे, तो तर माणूस तुम्हाला सांगते पंधरा पोरं घेऊन आणि त्यांच्या फॅमिलीचे, मुस्लिम फॅमिलीचे त्यांचे फॅमिली परिवार घेऊन आले होते. त्याच्यामुळे मा त्यांनी नाशिकच्या आमच्या पालवेनी सांगितलं की ताई आम्हाला तुमच्या सोबत घेऊन चला. घाबरतात लोक, नाही हे परिस्थितीशी हे करू शकत. म्हणून मग मी ते व्हिडिओज वगैरे करून सरकारशी बोलून की तुम्ही विमान पाठवा, विमानामध्ये जेवढी लोक इथनं हालतील तेवढी परिस्थिती चांगल्या पद्धतीने हँडल करता येईल. कारण का या मग परिस्थितीमध्ये गोळ्या घालून गोळ्या घातलेल्या तर जाऊ द्या, बिपिनी चक्कर येऊन म्हणजे थंडीच्या त्या ह्याच्यात खूप भयान प्रत्येकाची अवस्था झाली होती आणि एक आधाराची गरज होती. त्या लोकांनाच वाटलं की आपली रुपाली इथं आहे, आपल्याला तो ऍटलिस्ट मी त्यांच्या त्या दहा मिनिटासाठी पाच मिनिटासाठी तरी त्यांना तो आधार देऊ शकले, हेच माझ्यासाठी खूप महत्वाचं.
तुम्ही त्यांना आधार देतो, तुमच्या मनात काय?
माझ्या मनाचा आधार मला माझ्या जगदंबाने दिला होता आणि माझ्या लेकरांना आणि माझ्या घरच्यांना माहिती होतं. मला फक्त ज्या घरनं आरडाओरडा किंवा जो शिव्या खात होते ते लेकरांमुळे खात होते की तू तुझी जायचं ना, तू लेकरांना का घेऊन गेली. तर मलाही माहीत नव्हतं की असं काय होईल. यापुढे आता लेकरं कुठला बॉर्डरवर नाही, स्वर्ग नको आणि काहीच नको. म्हणजे अशा नाही, दादांनी तातडीने म्हणजे माझ्याच एकटीची नाही, सर्व सर्व पर्यटकांची विचारपूस करून विमानांची सोय केली आणि मला म्हणलं तू घाबरू नको, ठीक आहे, आहेस ना तिथं, विमानांची आणि बाकीची सगळ्यांची व्यवस्था करून देतो.
दादांचा देखील फोन आलेला होता, तू काय म्हणले दादा?
मुरली अण्णाशी मी बोललेलो आहे आणि म्हणून मग सरकारने आज दोन विमानं सरकारकडनं पाठवलेली आहेत. म्हणजे त्या लोकांना कुठेही म्हणजे तिकीट वगैरेचा विषय ठेवलेला नाहीये. आणि माझी तिकीटं बुक होती, मग माझी तिकीटं वाया जाऊ नये किंवा मी कुणाचं तरी तिकीट अडवण्यापेक्षा फुकटमध्ये येण्यापेक्षा माझा जो व्यवस्थापन होतं त्याच्याबरोबर मी पुराण मुलांना इथं सोडवण्यासाठी आले. आणि मग मी अण्णाला म्हणलं की मी उद्या परत तिथे जाते आणि त्या सगळ्यांना घेऊन येते, त्यांना एक आधार मिळतो. मला मुरली अण्णा म्हणला सगळी सोय केलेली आहे माझी बाई, आता तू आलीस ना इथं शांतपणे बस, तू काय परत जाऊ नको, सगळ्यांना सुखरूप आम्ही आणतो, आता तू इथं थांब.
शेवटचा प्रश्न, राजकारणात आरोप प्रत्यारोप होतात, वेगवेगळे पक्ष असतात, मात्र आज सकाळचं ज्यावेळेस तुम्ही एअरपोर्टवर आला त्यावेळेस एक भावनिक क्षण पाहायला मिळाला. सुषमा अंधारे स्वतः तुमच्या गळ्यात पडून रडत होत्या, तुम्ही रडत होता.
तिचे मला तिथेही फोन येत होते पण माझं बोलणं झालं नव्हतं. लक्षात घ्या, राजकारण पक्षाची ध्येय धोरणं वेगळी, पण आपल्यासाठी कोणतरी काळजी करते, आपलं खरं प्रेम त्याच्यावर आहे. म्हणजे ती मला म्हणली मला खरंच तुझ्यावर एवढं प्रेम आहे, हे तू तिथं अडकल्यानंतर तिला ती कासावीस झाली की रुपाली जर जिवंत आली नाही तर काय, एक वाटतं ना आपल्याला. मला अख्ख्या महाराष्ट्रातनं फोन आले आणि मी तुम्हाला सांगते अजित दादांचं तर म्हणजे मी फोन केल्यानंतर तातडीने त्यांनी जी सोय करून दिली त्याच्यामध्ये माझे ते वडीलधारी आहेत, खरंच मी भाग्यवान आहे. आणि मुरली अण्णा तर लव यू भावा, म्हणजे का मी हे सांगते, मुरली अण्णा एक केंद्रीय मंत्री आहे, पण तातडीने बोलणं झाल्यानंतर रात्रीतनं फोन करत होते त्यावेळी मला फक्त एक नुकतेच असं बसून फोन कळला नाही तर मला म्हणली अगं मला कामाला लावले, तू तू झोपली आहेस का? मला नाही रे अण्णा मी झोपले नाही, तू फक्त ना अरेंजमेंट करून दे. अण्णांनी तातडीने ती दहा म्हणजे पालवे, आव्हाड आणि मनोज प्रजापती यांची तिकीट प्रोटेक्शन ऑफिसरनी मला फोन केला, त्यांना आम्ही पाठवलं, त्यांनी ते बोर्डिंग पास पाठवले. हे एवढं सोपं आहे हे मुरली अण्णांनी दाखवून दिलं. म्हणजे मुरली अण्णाची बायको आणि मी नगरसेविका म्हणून पालिकेत काम केलेले, तीही मोनिका वहिनी आमची म्हणजे माझी दोस्तच आहे, तीही खूप छान. पण आमचा भाऊ तर म्हणजे खरंच म्हणजे मुरली अण्णाला लव्ह you भावा, की तुझ्यासारखा भाऊ सत्तेमध्ये आणि मंत्रिपदावर हवाच, की फोन किया मेरा भाई वहां पे मंत्री है, अभी विमान आ जाएगा, आणि विमानं आली. हे सांगणं मला अभिमानास्पद आहे. आणि का सांगितलं पाहिजे, राजकारणाची पण परिभाषा बदलतीये. सतत तुम्ही काहीतरी स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या उन्नतीसाठी लोकांना मारणं आणि त्यांच्याबद्दल वाईट बोलणं हे राजकारण नाहीये. राजकारणाची भाषा ही आपण बद बदलवली पाहिजे. जिथं राजकारण आहे तिथं नक्कीच केलं पाहिजे. पण हा लोक खूप प्रेम करणारे आहेत. अनेकांचे फोन आलेले आहेत, म्हणजे भविष्यवाले असतील, आमचे नाटेकर काका वास्तू हे आहेत, काळजी करू नको, आम्ही देवीला प्रार्थना करतोय, आम्ही महाकालला प्रार्थना करतोय. लोकांचं प्रचंड प्रेम आहे आणि असंच प्रेम एकमेकांबद्दल राहिलं पाहिजे. पण अशी परिस्थिती परत कुणावर येऊ नये आणि जर आली तर आपण एकमेकांना कसं खंबीर उभं केलं पाहिजे, हा फार मोठा धडा मला शिकून गेलेला आहे.